आणि मॅडम तिथं बसलेल्या आहेत, हातामध्ये घास माहिती का सगळ्यांना, घेऊन बसलेला आहे.
हो.
मला सांगा बरं, हे जर बसलेलं आहे सिंह आणि बकरी, मॅडमला खाण्यासाठी येतील का? कुणाला खायला येईल सांगा?
बकरी घास खायला येईल आणि सिंह बकरी बकरी घास खायला येईल, सिंह दोन्ही खाईल.
हा, तुमचं काय उत्तर आहे?
हा, बकरीला खाईल.
मॅडमला खाऊन टाकेल. अरे काय मॅडमने जो विचार केला ना, याला काय म्हणतात माहिती का? तर्कबुद्धीचा वापर म्हणतात. मॅडमसाठी क्लॅपिंग करतात का? हा, तुमचा काय विचार आहे?
तेच दोघींना खाऊन टाकेल.
दोघींना खाऊन टाकतील, बस. तुमचा हाच विचार आहे का?
हा.
त्यांना खाऊनच टाकलं पाहिजे. हा,
बकरी घास खायला येईल पण सिंह बकरीला खायला येईल, पण मग ही दिसल्यावर हिला पण तर वार करणच नाही तो.
वारेच्यावर करणारच ना. हा, तुमचा काय विचार आहे? चला फास्ट लवकर. हा, बोला लवकर.
बकरी घासला खाईल आणि सिंह दोघांना पण खाईल.
बर, हा, सिंहाला पण खाईन, घास पण खाईन,
दोघांना पण खाईल. सिंह दोघांना पण खाईल आणि बकरी घास खाईल.
बकरीला पण खाईल.
बकरी घास खाईल आणि सिंह दोघांना पण.
बकरी घास खाईल आणि सिंह बकरीला आधी
म्हणजे बकरी अगोदर घास खाईल, नंतर सिंह,
नाही नाही, तसं नाही. बकरी घास खाणार कारण बकरीचं घास आणि सिंह मांसाहारी आहे म्हणून सिंह हे दोन्ही खाणार.
दोघांना खाऊन टाकणार. बर,
ती सिंह तिघांना.
तिघांना खाऊन टाकेल,
सिंह दोघांना पण.
दोघांना खाईल. हा,
बकरी घास खाईल आणि सिंह दोघांना खाईल.
बर,
सिंह दोघांना खाईल आणि बकरी
बकरी
बकरी घास
दोघांना. हा,
बकरीला आधी सिंहाने जर खाल्लं तर तो तिच्याकडे
हाच विचार. मॅडम साठी क्लॅपिंग करतात. तर्कबुद्धी. आपण प्राणी नाहीयेत की शांत बसण्यासाठी. तर्कबुद्धीचा वापर केला पाहिजे. पहा, संगत रंगत लाती हे, बरोबर ना? बरोबर ना? जसं या दोघींनी सांगितलं, येस मॅडम यांनी माझं चोरून घेतलं, मला बोलायचं होतं.
माझं सेम आता आता पण तेच झालं.
येस. हा,
सिंहाला बघून ती तिथं कशाला थांबते?
सिंहाला
सिंहाला बघून ती तिथं थोडे थांबते.
आणि सिंह इथे.
पण त्यांनी ठरवलेलं आहे जायचंच नाही आपल्याला, कोण खायला येतं आपल्याला पाहूया.
म्हणजे त्यांची तर्कबुद्धी. बकरीला घास खाऊस तोपर्यंत सिंह बकरीला खाईल, मग तो ते घास नाही खाणार बकरी.
घास नाही खाणार म्हणजे जैसे ते राहणार का?
हा. नाही, त्यांचं काम तर मग होणार.
यांना पण खाऊन टाकणार. हा,
घास तसंच राहील, सिंह दोघींना पण खाईल.
तर्कबुद्धीचा वापर केला पाहिजे, लक्षात ठेवा.
सर मी राहिले.
हा, सांगा
सर, समजा सिंह जास्त भुकेला असेल तो मला आधी खाईन मग बकरी खाईन ना.
हे तुम्हाला सगळ्यांना समजतं का नाही? बरोबर ना? सत्य आहे का नाही? मग लक्षात ठेवा, शेळीला आहे ना मॅडमच्या हातामधला घासच खाणार आहे पहा, बरोबर ना? सिंह मात्र घास खाणार आहे का?
नाही.
मॅडमला खाणार आहे.
नाही.
अरे बकरी त्यांना नाही माहिती. ही दोघांचं टार्गेट काय आहे? मॅडम दिसलेलं आहे, त्या दोघांना दिसलेत आणि यांना माहिती हे दोघं दिसले, त्या दोघांना माहिती. पॉइंट लक्षात घ्या, पॉइंट ऑफ व्ह्यू काय आहे? आता तुम्ही सगळेजण फिजिकली इथं आहात का? Yes or no? आणि मेंटली कुठं आहात?
इथंच.
नक्की का बरं का?
हो.
आता परत मला पाठीमागे यायला गरज आहे
सध्या सर आता हा विचार चाललाय म्हटलं इथंच असणार ना.
नाही, काही बाहेर फिरू शकतात ना, तुमच्यामध्ये असू शकतात ना.
नाही, आता अशी म्हणजे हे काय म्हणतात ना त्याला, अपेक्षा अजून वाढली सर, पुढे काय विचार.
ओके, लक्षात ठेवा, दोघांना माहिती नाही. दोघांना काय माहिती आहे? सिंहाला माहिती आहे मॅडम दिसताय, बकरीला पण माहिती आहे की मला घास दिसतोय, बरोबर ना? ते दोघांचं अन्न कोण आहे तर एकाच ठिकाणी आहे आणि यांना माहिती की ते दोघं माझ्याकडं येणार आहे. तर लक्षात ठेवा, लाईफमध्ये पण तुम्हाला या गोष्टीकडे जाणं गरजेचं आहे. आणि ती गोष्ट म्हणजे काय माहिती का? सात्विक. तुम्हाला माहिती आहे ना की बकरीला माणूस खाऊ शकत नाही, पण माणूस मात्र बकरीला खाऊ शकतो. खाऊ शकतो का नाही? बरोबर. त्यामुळं आपल्यामध्ये रजसिक म्हणजे आपल्याला राग येतो लवकर. राग आल्यानंतर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीहून राग येतो फार. एखादी सॅक कुणी जर समजा तुमची नोटबुक आहे ती लवकर सापडलीच नाही सकाळी, तर राग येणार. एवढा राग येणार की काहीच कळत नाही. राजसिक म्हणजे.